की मूर्ती पहा आपल्या राजांची, अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्या राजांची उभे हो ज्या शिल्पकारांनी तयार केलेली आहे त्या शिल्पकाराचं नाव आहे गणेश पाटकर शास्त्रबुद्धे, पुणे आणि मुंबई. ही मुंबई मूर्ती 1974ला आपल्या भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते ही मूर्ती बसवली. वरचं छत्र जे आहे ते छत्र 2012ला सांगलीचे शिवप्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी आणि साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांच्या हस्ते 2012. आता हे मैदान बघा, या मैदानाला इतिहासामध्ये होळीचा माळ म्हणतात. छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस होळी आणि रंगपंचमी खेळली जायची. पहिली होळी रायगडावर, कारण की का रायगड किल्ला हा राजधानीचा किल्ला होता. पहिली मानाची होळी रायगडावर. या रायगडाहून महाराजांचे किल्ले पाहायला मिळते. तुम्हाला बोलू ना, राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, मकरंदगड, सोनगड, मानगड, चांभारगड. जर आज वातावरण चांगलं असतं ते सगळे किल्ले पाहायला मिळले असते, पण आज काही बरोबर नाही. आता तुम्ही या ठिकाणी पाहताय ना, ह्या होळीच्या मळामध्ये एक प्रथा होती, पेटत्या होळीतून जो नारळ काढेल त्याला 1.25 किलो सोन्याचा कड, मानाचा घोडा आणि मानाचा फेटा दिला जायचा. हे बक्षीस छत्रपती संभाजी महाराज वयाच्या 9 वर्षाचे होते. किती? वयाच्या 9 वर्षामध्ये असताना त्यांनी या होळीतून नारळ काढला होता. तर विचार करा, आपले राजे वया 33 वर्षामध्ये काय पराक्रम केला असेल. समोर इमारत पहा, या इमारतीला इतिहासामध्ये बाजारपेठ म्हणतात. ही 800 फूट लांब, 40 फूट रुंद, 44 दुकानं, इकडे 22 आणि तिकडे 22. आपल्या राजांच्या वेळेस घोड्यावरती बसून बाजार केला जायचा. आजही आपल्या मार्केटमध्ये कोण ना कोणतरी शेड असतो की नाही मोठा, तसा महाराजांच्या वेळेस नागाप्पा शेठ. आपल्या राजाने काय म्हणतं की महाराज, आम्ही आमच्या दुकानावर आमच्या नावाची आम्ही पाटी लिहू शकतो का? राजे म्हणाले, महाराष्ट्रात तुम्ही एवढे किती किल्ले बांधले, आम्ही आमचं स्वतःचं नाव लिहिलं नाही, तुम्ही नावाची पाटी म्हणताय, आम्ही परमिशन देणार नाही. तुम्हाला लिहायचं असेल तर तुमचं प्रतीक, तो सिम्बॉल तुम्हाला आता जाताना डाव्या हाताला 7व्या पाटीवर एका नागाचं चिन्ह पाहायला मिळणार. हे नागाचं चिन्ह पाहिलं की नागाप्पा शेठचं दुकान समजायचं. समोर मंदिर पहा, दिसतंय ना? हे जे आपलं मगाशी आपण याची माहिती घेतलेली आहे, त्याच्या पाठच्या साईडला गोल घुमट दिसतंय का? ती आपल्या राजांची समाधी आहे. समाधीचा शोध महात्मा ज्योतिबा फुले यांनी घेतलेला आहे. 1926ला त्या आपल्या समाधीचं काम पूर्ण झालेलं आहे. आपल्या राजांच्या समाधीच्या बॅक साईडला म्हणजे पाठच्या बाजूस एका वाघ्या कुत्र्याचं स्मारक. आज अखंड महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण झाले कुत्र्याविषयी, तर आपल्या राजांना कुत्रं होतं ते इतिहास.
नाही, कारण की 2012ला ते उद्ध्वस्त केलं होतं एका संघटनेने. म्हणून जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही कुत्र्याची माहिती सांगता येणार नाही. आता जगदीश्वरचं मंदिर आणि राजांची समाधी, त्याच्यामध्ये एक छोटंसं गेट आहे. त्या गेटच्या 2 नंबर पायरीवरती नाव आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी 14 वर्षात रायगड किल्ला बांधलाय, त्यांच्या नावाची पायरी तुम्हाला आजही त्या ठिकाणी पाहायला मिळणार. पूर्ण गड बांधून झाल्यानंतर छत्रपती शिवाजी राजांनी याला विचारलं, हिरोजी अतिशय सुंदर तुम्ही गड बांधलाय, तुम्हाला बक्षीस काय मागून घ्या. तेव्हा हिरोजी महाराजांनी काय म्हणतात, महाराज मला तुमच्याकडनं कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, तुम्ही दिलं तर तुमचं चरण स्पर्श करा. ज्या ठिकाणी तुमचा पाय पडत असेल अशा ठिकाणी माझ्या नावाची मला पायरी लावायला जेणेकरून ज्या ज्या वेळेस तुम्ही या जगदीश्वर या त्या त्यावेळेस तुमचं पहिलं पाऊल माझ्या डोक्यावरती अभिषेक करत आहे. अशी लोक होती निष्ठावंत. आज ती लोक पाहायला मिळतात का? त्यांना मागायचं असतं त्या किल्ल्याच्या मेन गेटवर घेतलं असतं, या नगारखान्यावरती पायाखाली. राजाने बोलले, मग मला सांगा, ज्यांनी गड बांधला त्यांच्या नावाची पायरी दिली गेलेली आहे. अशी असंख्य लोक महाराजांचे चांगले होते, त्यांची नाव का नव्हती? मग त्याचंच का? याचं एक कारण आहे. राजाने त्यांच्यावर काम संपलं, रायगडचं काम चालू असताना काम थांबलं गेलं, पैसा संपला, करणार काय? हिरोजी इंदुलकर काय करताय, स्वतःचं घर दार जमीन जागा बायकोचे दागिने गहाण ठेवतोय, पण रायगड बांधून ठेवतोय, म्हणून त्याला परमिशन दिलंय. म्हणून सांगतो, लोकांसाठी राजा होता, राजांसाठी लोक होती, म्हणून हे हिंदवी स्वराज स्थापन झालंय. म्हणून सांगतो, आऊसाहेब जिजामाता तुम्ही जन्माला आल्या नसत्या, एक लक्ष द्या, जिजामाता तुम्ही जन्माला आल्या नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस. आणि खरोखर सांगतो, राजे शिवछत्रपती तुम्ही जन्माला आले नसते, दिसले नसती मंदिर उंच उंच कळस. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपली महत्वाची माहिती संपलेली आहे. दर्शन घ्यायची तुमचं काम जोरात एकदा बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर बोला छत्रपती संभाजी महाराज की. आता.